नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांच्या शाश्वत विकासासाठी शासनाने नवीन योजना राबवण्यासाठी नवीन शासन निर्णय निर्गमित करून मंजुरी दिलेली आहे. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत कोणकोणत्या बाबींचा समावेश करण्यात येणार आहे आणि या योजनेसाठी नेमक्या कोणत्या शेतकऱ्यांना सर्वप्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर चला या शासन निर्णयाच्या माध्यमातून या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, दिनांक 9 मे 2025 रोजी कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक, पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी योजना राबवण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 20 मार्च 2025 रोजी झालेल्या बैठकीत सद्यस्थितीत सुरू असलेल्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेत बदल केल्यावर बचत होणाऱ्या शासकीय निधीमधून कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून कृषी क्षेत्राकरिता पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी नवीन योजना तयार करण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. आणि या निर्देशानुसार मित्रो, आता ही नवीन योजना राबवण्यासाठी या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आता या शासन निर्णयाच्या माध्यमातून काय म्हटलेलं आहे पहा. तर ही नवीन योजना राबवण्याच्या प्रस्तावास दिनांक 29 एप्रिल 2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे आणि त्यास अनुलक्षून मित्र हो, शासनाने हा पुढील शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आता शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे तर वातावरणातील वाढत्या बदलांमुळे येत असलेल्या विविध आपत्तींना तोंड देण्यासाठी शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी तसेच शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पाण्याचा सुयोग्य व किफायतशीर वापर करण्यासाठी शेततळे, सूक्ष्मसिंचन, ठिबक किंवा तुषार सिंचन यासारख्या बाबींवर भर, नियंत्रित शेतीसाठी शेडनेट, हरितगृह, पॉलीहाऊस, संरक्षित शेती, प्लास्टिक अस्तरीकरण, मल्चिंग पेपर, क्रॉप कव्हर, काटेकोर शेती, pack house, godown, cold storage, काढणी पश्चात व्यवस्थापन, कृषी प्रक्रिया, मूल्यसाखळी विकसन, शेतमालाच्या ब्रँडिंग तसेच पॅकिंग, साठवणूक सुविधेसाठी godown, cold storage, pack house इत्यादी सुविधा तसेच शेतकऱ्यांसाठी शेळीपालन, फळबाग लागवड, रेशीम उद्योग इत्यादी बाबींसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या धर्तीवर केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व मापदंडानुसार थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच DBT तत्वावर सन 2025-26 पासून नवीन योजना राबवण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर ही योजना नेमकी कोणत्या शेतकऱ्यांसाठी राबवली जाणार आहे? तर सदर योजना अत्यल्प, अल्पभूधारक, दिव्यांग आणि महिला शेतकरी यांना प्रथम प्राधान्य देऊन जिल्हानिहाय लक्ष्यांक निश्चित करून प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर थेट लाभ हस्तांतरणद्वारे म्हणजेच DBTद्वारे राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्र हो, जे अत्यल्प अल्पभूधारक त्याचबरोबर दिव्यांग आणि महिला शेतकरी जे आहेत त्यांना या योजनेमध्ये प्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. त्याचबरोबर जिल्हानिहाय लक्ष्यांक निश्चित करून प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य अशा पद्धतीने ही योजना राबवली जाणार आहे. आता सदर योजनेची अंमलबजावणी करताना जिल्हाधिकारी स्तरावर अंतिम करण्यात आलेला जिल्हा आराखडा विचारात घेऊन कृषी व संलग्न क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीकरिता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येईल. यामध्ये केंद्र शासनाच्या योजनांतर्गत ज्या घटकांसाठी राज्य योजनेतून पूरक अनुदान टॉपअप दिलं जाते ते सुरू राहील आणि केंद्र अनुदानाचा वापर झाल्यावर राज्य योजनेतून 100% योजना केंद्र शासनाच्या निकषावर आधारित राबवण्यात येईल. योजनेअंतर्गत उपरोक्त नमूद बाबींसाठी विभागांतर्गत कार्यरत राज्य योजनांच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सदर योजना राबवण्यात येईल. तसेच त्यासाठी नवीन योजनेत उपलब्ध अर्थसंकल्पीय तरतुदीतून आवश्यकतेनुसार अधिकचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. प्रधान सचिव कृषी यांच्या अध्यक्षतेखालील समिती कोणत्या योजनेस किंवा घटकास किती निधी उपलब्ध करून द्यावा याबाबत त्या योजनेची किंवा घटकाची मागणी तपासून निर्णय घेईल. त्यानंतर याशिवाय विभागात सद्यस्थितीत कार्यरत असलेल्या विविध योजनांमध्ये अंतर्भूत नसलेल्या घटक किंवा बाबींसाठी नवीन योजना तयार करण्यात येईल. योजना राबवताना पालन करावयाची कार्यपद्धती व अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक सूचना स्वतंत्रपणे शासन निर्णयाद्वारे देण्यात येतील. तर मित्रो हो, जी नवीन योजना सुरू केली जाणार आहे ही योजना राबवण्यासाठीचे जे काही मार्गदर्शक सूचना आहेत ते स्वतंत्रपणे नवीन शासन निर्णय निर्गमित करून देखील माहिती देण्यात येणार आहे. सदर भांडवली गुंतवणुकीसाठी सुरू करावयाच्या योजनेसाठी आवश्यक निधीची तरतूद करण्यासाठी नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मान्यता देखील देण्यात येत आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रत्येक वर्षी आवश्यक तो निधी अर्थसंकल्पीय करून देण्यात येईल. योजनेसाठी दरवर्षी उपलब्ध अर्थसंकल्पीय तरतुदीतून 1% इतकी रक्कम योजनेच्या परिणामधारक अंमलबजावणीसाठी घटकनिहाय बाबींसाठी शेतकरी, शेतकरी गट, क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी किंवा कर्मचारी व इतर घटकांचे ऑनलाईन व प्रत्यक्ष प्रशिक्षण व प्रात्यक्षिके इत्यादी बाबींसाठी राखीव ठेवण्यात येईल. तसेच योजनेचे तृतीय पक्षांद्वारे यादृच्छिक मूल्यमापन म्हणजेच third party evaluation on random basis यासाठी योजनेच्या मंजूर तरतुदीच्या 0.1% इतकी रक्कम राखीव ठेवण्यात येईल. नंतर सदर योजनेसाठी नवीन लेखाशीर्ष उघडून निधी उपलब्ध करून देण्याची कार्यवाही देखील करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेसाठी आयुक्त कृषी, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य पुणे हे नियंत्रक अधिकारी राहतील. तसेच सहाय्यक संचालक लेखा 1 कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे 1 यांना आहरण व सहवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे.
सदर योजनेची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी, कृषी आयुक्तालय पुणे यांची राहील. तसेच आयुक्त कृषी यांना योजनेच्या अंमलबजावणीबाबत मासिक आढावा घेऊन त्याबाबतचा प्रगती अहवाल शासनास सादर करणे देखील बंधनकारक राहणार आहे. अशा प्रकारची सूचना या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, शेतकऱ्यांच्या शाश्वत विकासासाठी नवीन योजना राबवण्यासाठी या शासन निर्णयाच्या माध्यमातून शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता ही नवीन योजना राबवण्यासाठी मार्गदर्शक सूचना देखील निर्गमित केली जातील आणि या सूचनांची माहिती देखील नवीन शासन निर्णयाच्या माध्यमातून आपणास देण्यात येईल. आता ही नवीन योजना राबवण्यासाठी काय नेमक्या नवीन मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या जात आहेत हे नवीन शासन निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला मित्र हो कळेल. या संदर्भातील जे काही पुढील नवीन माहिती येईल, जे काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की आपणापर्यंत पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनलसोबत राहा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी या संदर्भातील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो हो, शासनाने घेतलेल्या या निर्णयामुळे, नवीन योजनेमुळे शेतकऱ्यांचा खरंच शाश्वत विकास होणार आहे का? शेतकऱ्यांपर्यंत खरंच नवीन योजनांचा लाभ मिळणार आहे का? आपले मत नेमकं काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.